श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय असा आहे की गुरुपौर्णिमा का साजरी केली जाते आणि गुरुपौर्णिमेला अशा कोणत्या वस्तू आहेत की ज्या आपल्या घरी आणल्यास आपल्याला सुख, शांती आणि समृद्धी मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर गुरुपौर्णिमेला हिंदू धर्मग्रंथामध्ये अतिशय महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. गुरुपौर्णिमा ही आषाढ महिन्यातली पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. या दिवशी महर्षी वेदव्यास यांनी मानवजातीला चार वेदांचं ज्ञान दिलं. त्यामुळे महर्षी वेदव्यास यांना प्रथम गुरु मानलं गेलं आणि महर्षी वेदव्यास यांचा जन्म पौर्णिमेच्या दिवशी झालेला असल्यामुळे पौर्णिमेला आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हणून संबोधतात. या दिवशी अनेक लोक आपल्या आयुष्यामध्ये असलेले आध्यात्मिक, शैक्षणिक तसेच विविध क्षेत्रातील जे कोणते गुरु असतात, ज्यांनी आपल्याला योग्य मार्ग दाखवला, त्यांच्याप्रती कृतज्ञता, आदर व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. त्यामुळे आपल्या आयुष्यातील जेवढे कोणते गुरु असतील त्यांच्याविषयी आदरभाव व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये जेही कोणते गुरु असतील त्यांच्या पायावर डोकं टेकवायला आजच्या दिवशी विसरू नका. जसे इतर गुरु आपल्याला चांगले मार्ग दाखवतात, त्याचप्रमाणे आपले स्वामी महाराजही आपले गुरु आहेत. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी महाराजांना सुद्धा स्वामी महाराजांच्या पुढे सुद्धा नतमस्तक व्हा. स्वामी समर्थ महाराजांना मनापासून गुरु स्वीकारा आणि त्यांना आपल्याला सुख, शांती, समृद्धी प्रदान करण्यासाठी आळवणी करा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या दिवशी त्या आपण आपल्या घरामध्ये आणल्यास सुख, समृद्धी आणि ऐश्वर लाभेल. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच पौर्णिमा असल्यामुळे या पौर्णिमेच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजनाला अतिशय महत्त्व आहे. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर का आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्र, त्याचप्रमाणे शंख या माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांच्या आवडत्या वस्तू घरी आणल्यास आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर यायला लागेल. अशा प्रकारे गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. श्री स्वामी समर्थ.